बरं पण वाटतं ॲक्च्युली मुंबईच्या धकाधकीच्या जीवनातून स्पेशली रिटायर झाल्यानंतर मग तुमच्याच वाडीमध्ये जर तुम्ही घर बांधताय. मस्त हसी मजाकमध्ये गप्पा मारता मारता पूजा चालू आहे. एक वेगळा लुक घराचा, कलर काढण्याची गरज नाही तुम्हाला. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my vlog. आणि आत्ता आपण आहोत कोकणातील माझ्या गावामध्ये मिठबावमध्ये आणि आज माझा भाऊ आहे योगेश लोके, तर याने गावामध्ये नवीन घर बांधलं आहे, तर त्या नवीन घराची पूजा आहे, तर त्याचाच हा ब्लॉग आहे. तर या आपण पूजा पण बघूया, घर पण बघूया, योगेशला पण भेटूया. म्हणजे त्याची आई पण आली आणि त्याने आईला सरप्राईज दिलेला <laughs> म्हणजे त्याला आईला शेवटपर्यंत सांगितलं नाही की घर बांधतोय म्हणून, कारण आईची इच्छा होती की बाबा इकडे गावाला तू छोटं का होईना घर बांध, पण योगेशने चांगलंच घर बांधलं, मस्तच बांधलं, एकदम आयडियल घर आहे. म्हणजे ज्यांना पण गावाला घर बांधायचं ना तर त्यांनी पण अशा प्रकारचं घर तुम्ही बांधू शकता. ओके, कारण कसं आहे कॉम्पॅक्ट पण आहे, मोठं पण वाटतं असं आणि मस्तच आहे. ओके, तर तुम्हाला दाखवतो. हो बघा, घराच्या बाजूलाच असा हा इकडे नरेश काकाचा आंबा आहे आणि हे असं छान असं टेरेस आहे. स्वतः पण टेरेसवरतीच आहोत. तर आता त्यांनी अजून वरचं काम केलं नाही आहे, पण वरती तो अजून एक बेडरूम पण काढणार आहे. सो इथे ही स्पेस ठेवली आहे, इथे वॉशरूम आहे एक्स्ट्रा, म्हणजे हाफच, आणि हा असा टेरेस राहील इथे ओपन. ओके, मस्तपैकी असं. आणि खालती तुम्हाला पूजेचे मंत्रांचे आवाज येत असतील. आणि बघा ना कसं कोकण छान सगळं हिरवंगार झालेलं आहे. इकडे हा रुपेशचा गोठा आहे, त्याच्यामध्ये त्याच्या म्हशी आणि रेडे असतात. I think एक गाय पण आहे आणि तिकडे I think मोर पण आहे. तो मोरच आहे का कळत नाही आहे, कुठचं तरी पक्षी तर आहे पण माहीत नाही. ओके, आणि तिकडे बाजूला समोरच माझं घर आहे. बघा इथे आमची समोरच घर आहेत. बघा कसं मस्त वाटतं ना आपलं प्रगत होमस्टे. <laughs> आणि हे सगळं छान हिरवंगार. इथून आपण तुम्ही माडाची झाडं लावली ना ते तुम्ही बघू शकता. आणि आता या घर बघूया, वरचं काम अजून बाकी आहे तर होऊन जाईल लवकरात लवकर, हळूहळू. पण आता खालती काम कंप्लीट झालेलं आहे त्यामुळे सगळं. आणि यांनी बघा ना जो जिना केला आहे ना तो पण एक युनिक आहे. ओके, सो बघा, सो असा लाकडाचा जिना केला, लाकडाचा, आणि मस्त वाटतो ॲक्च्युली. बघा ना लुक वाईज. आणि बघा पूजा चालू आहे आणि mister Yogesh is there. Mister Yogesh लोकांना चांगलाच घाम आलेला आहे. <laughs> आता पूजेला फक्त सुरुवात झालेली आहे. आणि आपल्या गावातलेच सगळे ब्राह्मण मंडळी आहेत भटजी. मस्त हसी मजाकमध्ये गप्पा मारता मारता पूजा चालू आहे. इकडे विद्या बसली आहे, इकडे अम्मा बसली आहे, योगेशची आई, इकडे अवधूत आहे, योगेश तिकडे उभा आहे. आणि असा हॉल आहे आणि याने ओपन किचन ठेवलं आहे. वॉशरूम, मागची स्पेस आणि समोर आहे तो बेडरूम. आणि बाकी बघा पूजा, पूजेची मांडणी केलेली आहे. आणि विंडोज बघा ना एकदम मोठ्या मोठे ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे एकदम हवेशीर राहणार आहे घर. बघा इकडे पण एक विंडो आहे, इकडे पण एक विंडो आहे, गरम नाही होणार घरामध्ये, ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं. आणि समोरच बेडरूम आहे.
सो अम्मा कसं वाटतं? छान एकदम हॅपी हॅपी. <laughs> योगेशची आई आणि इकडे उजू बसली आहे, उजू. And this is a bedroom. Okay, सगळे सामान लावायचं अजून. आणि इकडे योगेश आणि मिस्टर रुपेश आहेत, गप्पा मारतात. ओके, आणि इथे एक झोपाळा येणार आहे मस्तपैकी आणि असा व्ह्यू आहे. बाकी पूजा चालू आहे, पूजा झाल्यावरती भेटूया. हो, पूजा चालू आहे, पूजा. आणि बघा ना कसं म्हणजे चिऱ्याचा लुक ठेवला आहे बघा योगेशने. चिऱ्या आहेत तसंच ठेवल्यात, पण एका विशिष्ट पद्धतीने ते लावावे लागतात आणि नंतर त्याला गिरू मारलेला आहे. एक वेगळा लुक घराचा, कलर काढण्याची गरज नाही तुम्हाला. टाईल्स पण छान आहेत, या गारणं घालतात.
मनोकामना ती पूर्ण नवीन वास्तू बांधते त्या त्याचा काय चूक माफ काय झाली असेल तर क्षमा करा. त्याप्रमाणे ही ही असं सांगणं करताय त्या चांगल्या पाहून करून त्याप्रमाणे कुटुंबाची रखवाली जर असं सांगणं करताय त्या चांगल्या पाहून करून मी बरं कर माझ्या.
होय महाराजा. सो बघा कसं वाटतंय नवीन घर कोकणातलं. ओके, एकदम छान कॉम्पॅक्ट हॉल, बेडरूम आणि असं मस्त बाहेरची जागा, ओपन किचन, वरती टेरेसवरती जागा आहे, टेरेसवरती पण अजून एक बेडरूम येईल. आणि पूजा चालली आहे मिस्टर योगेश यांची. पाण्याची टाकी आहे, लावायची आहे. बघा असा काहीसा लुक आहे चिऱ्याचा, मस्त वाटतंय ना. आता हे सगळी साफसफाई अजून बाकी आहे, पण आज मुहूर्त होता त्यामुळे आपण मस्तपैकी पूजा करून घेतलेली आहे. सो बघा कसं वाटतं योगेशचं घर, मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आवडलं का असं घर आणि तुम्हाला असं घर बांधायला आवडेल का. आणि त्याचबरोबर बघा यावेळी ना आम्ही इकडे हे आमचं झाड आहे रोमडाचं, बघा जुनं झाड आहे आणि देवस्थान आहे. तर इकडे आता इकडे एक मस्त अशी शिवाची पिंडी आम्ही इकडे स्थापित केली आहे. मे महिन्यामध्ये हे केलेलं असं वाटतं ना छान असं. आणि आता फुलं ठेवली आहेत, मनीषा नाहीतर विद्याने ठेवली असणार ती. आणि हे इकडे आहे बबडीचं घर. <laughs> इकडे बबडीने छोटं कंपाऊंड पण बांधलं आहे, बबडीचा आणि संतोष दादाचा. ओके, आणि बघा या कंपाऊंडला असं छानपैकी आता नंतर झाडं वगैरे लावता येतील त्याला, अजून साफसफाई बाकी आहे. तर आता मोठ्या प्रमाणात मला असं वाटतं <laughs> की फर्स्ट जनरेशन म्हणजे सगळ्यांचे आईवडील, तर ते मुंबईला गेले आणि नंतर मग त्यांनीच काही लोकांनी येऊन इथे घरं बांधली. पण आता सेकंड जनरेशन मोठ्या प्रमाणात बांधतात घरं आणि चांगले बांधतात. प्रत्येकाला गावची आवड आहे, चांगलं आहे आणि त्याच्यामुळे बरं पण वाटतं ॲक्च्युली. मुंबईच्या धकाधकीच्या जीवनातून स्पेशली रिटायर्ड झाल्यानंतर मग तुमच्याच वाडीमध्ये जर तुम्ही घर बांधताय, कसं असतं शेवटी बघा आपल्या भावकीमध्ये आपल्या माणसामध्ये येऊन राहायला बरं पण वाटतं एकदम अननोन ठिकाणी जाऊन राहण्यापेक्षा. सो जमलं तर तुमच्या वाडीमध्येच जर तुम्हाला जागा मिळत असेल, तुमची जागा असेल तर तिथेच घर बांधा. म्हणजे तुम्हाला तुमचे आजूबाजूला भाऊ म्हणा, मित्र म्हणा, ओके, ते असतात एकमेकांना सपोर्ट करायला वगैरे. आता पण कसं इकडे सगळी पूजा वगैरे चालली आहे, तर इथे रुपेश आणि रुपेश बहिणी वगैरे पण सगळं मदत वगैरे करतात. आणि तिकडे डॉलर बघा उगाच भुंकतोय, कोणतरी आला असणार तर त्याच्या नावाने भुंकतोय. येस, तो काय कोणाला यायला देत नाही इकडे. तो बघा <laughs> ओरडा करतोय, आरडाओरडा. आणि तो चिंट्या कुठेतरी होता, तो तर गेलाय कुठेतरी. सो इकडे पहिल्यांदा रुपेशचं घर झालं, नंतर बबडीचं झालं आणि आता योगेशचं झालं.
सो भारी वाटतं ना असं. कोण कोण सध्या घर बांधतं आणि कसं घर बांधतात आणि तुमचं बजेट काय आहे आणि या घराचं बजेट काय असेल, तुम्हाला काय वाटतं कितीमध्ये हे घर बांधून झालं असेल, तर ते पण तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. एक मला असं वाटतं थाउजंड स्क्वेअर फीटचं एक घर आहे, नाही नाही म्हणता म्हणता थोडंसं कमी आहे I think thousand square फीटला. तर एक अंदाज सांगू शकता का किती पैशामध्ये झालं असेल? पण मला असं वाटतं अशी ही गावचं घरी पैशामध्ये मोजण्याची गोष्ट नाही. ओके, सो समथिंग लाईक ही लिगसी आहे असं तुम्ही म्हणू शकता. सो which you create जेव्हा तुम्ही गावाला घर बांधता तुमचं स्वतःचं. सो जसं तुम्हाला म्हटलं की यार रिटायरमेंटचं आयुष्य मस्तपैकी तुम्ही इथे घालवू शकता छानपैकी, मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात रिलॅक्समध्ये राहू शकता. सो I hope so तुम्हाला हा योगेशच्या घराचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. योगेशला परत एकदा कॉंग्रॅट्स आणि त्याच्या पूर्ण फॅमिलीला पण. आणि डॉलर तर नुसता भुंकतोच आहे, अननोन माणूस दिसला की भुंकायला लागला. Okay, so in a way protection पण आहे ते. ओके, सो चांगली गोष्ट आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.